Okay
Ayodhya Ram lalla as it is आहे. याचे जर आपण क्वालिटी बघाल तर एकदम पॉलिरेझिन मटेरियल मध्ये.
ओके जर
हा बघा, आदियोगी आलाय, नाईन्टी नाईन रुपीज ओनली.
वा
ही पण तुम्हाला पूर्ण थ्री डी मूर्ती मिळणार मार्केटमध्ये.
ओके बघा पाठी पण फिनिशिंग एकदम चांगली.
हा, मूर्त्यांमध्ये कसं आहे, टू डी आहे, थ्री डी आहे. छत्रपती Shivaji Maharaj यांचं पण मूर्ती आलाय.
ओ
हा बघा, इकडे महाराजांचा पाय आहे, इकडे इकडे मुद्रा आहे, इथे स्वॉर्ड दिलाय त्यांच्या, तलवार आहे. आणि हा बघा, याची फिनिशिंग बघा.
ओके
इकडे आपण फोकस केल्यावर तर हातावर बघा नस वगैरे पूर्ण एकदम पूर्ण डिटेलिंग केलेलं आहे.
ओके हा नसा वगैरे पण पूर्ण डिटेल मध्ये दिलेले आहेत. आणि आपल्याकडे श्रीरामांचे खूप सुंदर असे मूर्त्या दिसत आहेत.
हा, अयोध्या Ram lalla आलाय, पूर्ण स्टॉक आहे.
ओके, खूप सुंदर आहे बघा.
आणि इथे जर आपण बघितलं तर वरती बघा ओम आहे, स्वास्तिक आहे, लेफ्ट राईट मध्ये ओम आणि स्वास्तिक आहे. आणि इकडे विष्णू देवांचा दश अवतार दिला आहे. हा आपला सर्वात जास्त रनिंग पीस आहे.
ओके
ह्याच्यामध्ये फाय कॅरेक्टर्स आहे. संत तुकाराम महाराज आहे, संत ज्ञानेश्वर आहे, छत्रपती Shivaji Maharaj आणि विठ्ठल रुक्माई. ह्याचे हा मूर्तीचा एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड पण आहे. छत्रपती Shivaji Maharaj, तुकाराम, संत तुकाराम महाराज. हा बघा.
ओके, हे पूर्ण तुम्ही वॉश करू शकता. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर दुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन दुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनल. माझं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर गेल्या व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल घड्याळांचे कलेक्शन, आपण जे भिंतीला लावतो ते घड्याळांचे कलेक्शन, त्यासोबत काय पाहिलं फ्रेमचे कलेक्शन.
आणि फ्रेमचे कलेक् फ्रेम
खूप सुंदर सुंदर फ्रेमचे कलेक्शन होते. जर नाही बघितली व्हिडिओ तर ती नक्कीच व्हिडिओ पहा. तर त्यानंतर या व्हिडिओकडे या. तर या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत मूर्त्यांचे कलेक्शन.
मूर्तींचे कलेक्शन
गेल्या वेळेला आपण मूर्त्यांचे कलेक्शन इथे पाहिले होते, ते म्हणजे मम्माज चॉईसमध्ये खूप सुंदर सुंदर मूर्त्यांचे कलेक्शन होते. तर यावेळेला काही नवीन मूर्त्यांचे कलेक्शन आले, ते म्हणजे श्रीरामांची मूर्ती आलेली आहेत. त्याशिवाय बरेच काही असे छान छान अशा मूर्त्या आलेल्या आहेत, तर ते या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका. चला तर व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये सुरुवात करू मग आजच्या आपल्या व्हिडिओला.
व्हिडिओमध्ये व्हिडिओला.
तर सूरज भाऊ, आपण गेल्या वेळेला बनवली घड्याळांबद्दल व्हिडिओ, तर यावेळेला आपण मूर्तींची व्हिडिओ बनवणार आहोत.
हो सर,
तर मूर्त्यांमध्ये आपल्याकडे आता नवीन काय कलेक्शन आले?
नवीन मध्ये भरपूर कलेक्शन आले आहे. छत्रपती Shivaji Maharaj आणि दुसरे अयोध्या Ram lalla जी आले आहे. त्याच्यानंतर राष्ट्रमाता जिजाबाई यांचे मूर्ती आले आहे. आणि ह्याच्यानंतर स्वामी समर्थ यांचे स्किन कलर मध्ये आणि मार्बल मध्ये ते दोन व्हरायटी आले आहे.
ओके, आणि आपल्याकडे आता स्टार्टिंग जी आता सुरुवात आहे नवीन स्टॉक मध्ये आपल्याकडे किती रुपयापासून स्टार्ट होते आपल्याकडे?
हम्म, हम्म, हम्म. आपल्याकडे एकदम अनबिलेबल प्राइस आहे. एटी नाईन रुपीज पासून चालू होतात मूर्त्या आणि वरती वरचा काय रेंज नाही आहे.
ओके
म्हणजे आमच्या इकडे पा- जर तुमचे रिक्वायरमेंट आहे तर चार फीट, पाच फीट, सहा फीट पर्यंत मूर्त्या तुम्हाला मिळेल.
ओके ओके, म्हणजे साईजेस जेवढे पण पाहिजे तेवढे मिळून जातील तुमच्याकडे.
हा, कस्टमाइज साईज तुम्हाला मिळेल.
तर आपल्याकडे जी एटी नाईन रुपीजला आहे ती कुठली आता नवीन तुमच्याकडे काहीतरी श्रीरामांची नवीन मूर्ती आली आहे आपली, ती काय स्पेशल ती दाखवा जरा, तुमच्याकडे कुठली आली ती.
हा हा आली आली. अ, हा वाली आहे, हा सेव्हन्टी नाईन रुपीज रुपये मात्र आहे.
Okay
Ayodhya Ram lalla as it is आहे. ह्याचे जर आपण क्वालिटी बघाल तर एकदम पॉलिरेझिन मटेरियल मध्ये आणि डिटेल एकदम चांगली मूर्ती आहे सर.
ओके, जरा डिटेल दाखवा जरा, कशी डिटेल आहे याची.
ही आपण कसं आहे, आपला कार वगैरे असू द्या, दुसरा मंदिर असू द्या आणि आपले ऑफिस वगैरे आहे, डेस्क टेबल आहे, त्याच्यावरती आपण एक कमीत कमी एक मूर्ती आपण ठेवू शकतात.
ओके ओके, आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे या मूर्त्यांची, बघितली मी, डिटेल खूप चांगली आहे.
आणि आपण हा हा आपण अ, रामनवमी वगैरे आहे, दुसरा अ, श्रीरामललाचं जन अ, काय पण आहे ते आपण वॉश करू शकतात, अभिषेक करू शकतात, चांगलं deep deep water cleaning करू शकतात.
ओके okay ओके
पॉलिरेझिन मटेरियल बॉक्स पॅक येणार आहे, सेव्हन्टी नाईन रुपीज पासून चालू आहे.
ओके, ही सेव्हन्टी नाईन रुपीजला आहे.
येस.
ओके,
आणि ह्याच्यामध्ये अजूनही व्हरायटी आहे. हा बघा, आदियोगी आलाय, नाईन्टी नाईन रुपीज ओनली.
वा.
ही पण तुम्हाला पूर्ण थ्री डी मूर्ती मिळणार.
ओके, बघा पार्टी पण फिनिशिंग एकदम चांगली.
मार्केटमध्ये हा मा- आ- आ- मूर्त्यांमध्ये कसं आहे, टू डी आहे, थ्री डी आहे, वन के असं.
ओके
टू डी मध्ये काय असतात, हा पार्टच्या पूर्ण अ, हा आहे ना पूर्ण प्लेन असतात, सपाट असतात, फिनिशिंग नसते.
ओके, त्याला फिनिशिंग नसते व्यवस्थित.
आणि थ्री डी मूर्त्यांमध्ये कसं आहे, आपण थ्री सिक्स्टी कसा पण रोल करा, तुम्हाला थ्री सिक्स्टी सगळीकडनं तुम्हाला पूर्ण फिनिशिंग मिळणार आहे.
ओके ओ सगळीकडनं फिनिशिंग मिळेल प्रॉपरली. ओके
आणि ह्याच्यामध्ये अजून मोठी छत्रपती Shivaji Maharaj यांचं पण मूर्ती आलाय.
ओ
हा बघा, इकडे अं, महाराजांचा पाय आहे, इकडे इकडे मुद्रा आहे, इ- इथे स्वॉर्ड दिलाय त्यांच्या, तलवार आहे. आणि हा बघा, याची फिनिशिंग बघा, थ्री सिक्स्टी थ्री डी
ओके, म्हणजे पाटून पूर्ण, म्हणजे पाटून फोडून सगळीकडे फिनिशिंग खूप सुंदर दिलेली आहे.
एकदम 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 सर. आणि आमचे ह्या पॉलिरेझिन मध्ये पूर्ण फिलिंग केलेलं आहे. असं नाही तुम्ही ओपन करणार तर याच्या आतमध्ये काय दुसरे खराब पदार्थ वगैरे म्हणजे कचरा वगैरे नाही मिळणार.
ओके
महाराज आतमध्ये पण पूर्ण हेवी आहे, फिलिंग केलेलं आहे.
ओके,
आणि ह्याच्यामध्ये पण अजूनही व्हरायटी आहे.
हो मस्तच आहे, खूप सुंदर सुंदर आहेत.
महाराजांचा जे फेस आहे, फेस वरती एकदम भरपूर कारिगिरी केली आहे.
ओके, बघा फेसवरती फिनिशिंग बघा तुम्ही, फिनिशिंग खूप चांगली फिनिशिंग दिलेली आहे.
फिनिशिंग एकदम चांगलं आहे. आणि ह्याच्यामध्ये अं, अजून अं, अजूनही साईजेस आहे. कोणाला आपल्याला गिफ्ट करायचे, संघटनाचे गिफ्ट आहे, दुसरा अं, कोणाचा वाढदिवस आहे अं, किंवा अं, भेट वगैरे करायचं आहे, तर अशी मूर्ती आपण करू शकतात.
बघा कोणाला भेट वगैरे द्यायची असेल ना, भेट वस्तू देण्यासाठी वगैरे,
हा बघा, हे एकदम थ्री सिक्स्टी थ्री डी मूर्ती आहे सर.
खूप सुंदर फिनिशिंग आहे बघा. खाली जे सिंह जे दिले त्याची पण फिनिशिंग बघा, खूप चांगली फिनिशिंग दिली आहे मूर्ती.
पाठी तुम्हाला मोठी साईज मध्ये मुद्रा मिळणार आहे.
ओके.
आणि मुद्रा पण ते पण ते रेडियम कलर आहे सर, म्हणजे अं, ते ग्लो करतात.
ओके, रेडियम कलर मध्ये म्हणजे उठून दिसतात एकदम.
हा, एकदम ग्लो करतात.
ओके.
इ- इकडे आपण फोकस केल्यावर तर हातावर बघा नस वगैरे पूर्ण एकदम पूर्ण डिटेलिंग केलेलं आहे.
ओके, हा नसा वगैरे पण पूर्ण डिटेल मध्ये दिलेले आहेत.
आणि ह्यांच्या तलवारवर अं, जर आपण फोकस केला तर याच्यावर बघा जगदंब लिहिला पण आहे.
हो, खूप सुंदर आहे बघा.
एकदम एकदम सुंदर क्वालिटी साठी एकदम निश्चिंत राहा, कारण की छत्रपती Shivaji Maharaj फक्त अ, अ, मूर्ती नाहीये, ही आपला अ, एक अ, हा एक भाव आहे, त्याचे आम्ही अ, हे करतात आणि ह्याच्यासाठी आम्ही एकदम चांगली व्यवस्थित आणि अ, एकदम हेवी क्वालिटीमध्ये मूर्ती आणतात.
एक दैवतच आहेत आपले. बरोबर. ओके. ओके.
आणि आमचे मूर्ती आहे ते मुंबईमध्ये आमचे मूर्त्याच्या क्वालिटी कोणी मॅच करू शकत नाही.
ओके.
प्राइस वगैरे दुसरा गोष्ट आहे, पण क्वालिटी कोणी मॅच करू शकत नाही.
ओके. आणि आपल्याकडे श्रीरामांचे खूप सुंदर असे मूर्त्या दिसत आहेत.
हा, अयोध्या Ram lalla आलाय, पूर्ण स्टॉक आहे.
ओके, खूप सुंदर आहे बघा. तर मी अशी फिनिशिंग कुठे बघितली नव्हती, खूप सुंदर अशा फिनिशिंग मध्ये आहेत.
हो सर, अ- अयोध्या रामललामध्ये पाच अ, चार टोटल सगळ्यात लहान साईज हा आहे स्टार्टिंग प्राइस.
म्हणजे सगळ्यात लहान साईज ही आहे. ओके.
आणि ह्याच्यामध्ये अजून मोठी, अजून मोठी, अजून मोठी असं चार रेंज आहे.
ओके, साईजेस वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला हा साईजेस वेगवेगळे आहे.
ओके.
आणि अ, आपण अयोध्या Ram lalla जो मेन मूर्ती आहे अ, त्याच्या नकाशी आणि आपली मूर्ती याची नकाशी एकदम तुम्हाला ॲज एक्झॅक्ट मिळणार आहे.
हम्म. ओके. बघा फिनिशिंग बघा, खाली बघा पूर्ण हनुमान आहेत.
क्वालिटी बघा, फिनिशिंग बघा. हे बघा, हे तुम्हाला राईट साइड मध्ये अ, हनुमानजी मिळणार आहे. ह्याच्यानंतर लेफ्ट साइड मध्ये गरुड देव आहे. आणि इथे जर आपण बघितलं तर वरती बघा ओम आहे, स्वास्तिक आहे, लेफ्ट राईट मध्ये ओम आणि स्वास्तिक आहे. आणि इक- इकडे अ, विष्णू देवांचा दश अवतार दिला आहे. वरती बघा तुम्हाला हे अ, मत्स्य दिसत असेल, थोडा झूम.
माझ्या कॅमेरामध्ये पण ते कॅप्चर कॅप्चर होत नाही एवढी डिटेलिंग केली आहे त्याची.
हा, डिटेलिंग साठी तुम्हाला आमचे दुकान शॉप व्हिजिट करावं लागणार.
हा, बघावं लागेल तुम्हाला.
हे बघा इकडे मत्स्य अवतार आहे, खाली तुम्हाला अ, कछुआ दिलेला आहे. या साईडला तुम्हाला मत्स्य, वराह, गरुड, अ, ह्याच्यानंतर नरसिंहदेव आहे. आणि याच्या खाली बघा तुम्हाला कमंडल अ, दिसणार आहे व्हिडिओ मध्ये.
बघा बरेच सारे म्हणजे देवांचे अवतार दिलेले आहेत, फिनिशिंग एवढी सुंदर दिलेली ना.
हा, वामनदेव आहे, ह्याच्यानंतर परशुराम आहे, Shri Ram भगवान आहे, त्याच्यानंतर श्रीकृष्ण भगवान आहे, गौतम बुद्ध आहे. आणि ह्याच्यानंतर खाली बघितलं तर अ, कल्की अवतार आहे, दसवा अवतार.
ओके, म्हणजे सगळे अवतार दिलेले आहेत, तेवढी फिनिशिंग खूप सुंदर दिली आहे मूर्ती.
आणि फिनिशिंग आपण सर्व कॅरेक्टर ह्याच्यामध्ये बघू शकतात. आणि कॅरेक्टर बघून ते तुम्ही अंदाजन पण लागू शकतात की कुठला कॅरेक्टर आहे. दश अवतार पूर्ण एकदम फिनिशिंग मध्ये आहे. आणि इकडे त्यांचं अ, अ, श्री रामलला यांचं जर क्वालिटी बघाल, हे बघा पाठी पूर्ण थ्री डी आहे.
हो, पाठी पण बघा पूर्ण फिनिशिंग दिलेली आहे चांगली.
आणि श्री Ram lalla यांचा मुख मुख वरती जरा फोकस केला तर वैष्णव तिलक दिलेला आहे.
बघा, चेहरा पण बघा, खूप सुंदर असं बनवलेलं आहे. खूप छान अशा मूर्त्या आहेत.
ह्याच्यामध्ये पण तीन तीन साईजेस आहे.
ओके, या सगळ्या साईजेस आहेत बघा. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता आहे बघा, आपले छत्रपती Shivaji Maharaj आहेत आणि संत तुकाराम आहेत. यांची पण खूप सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे इकडे. आणि शक्ती भक्ती.
शक्ती भक्ती.
आणि या साईडला पण पाहू शकता तुम्ही संत तुकाराम आहेत, विठ्ठल रखुमाई आहे, परत संत ज्ञानेश्वर आहेत, परत छत्रपती Shivaji Maharaj आहेत.
हा
हा पूर्ण सेट बघा, पूर्ण सेट आहे खूप सुंदर असा.
हा आपला सर्वात जास्त रनिंग पीस आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये फाय कॅरेक्टर्स आहे. संत तुकाराम महाराज आहे, संत ज्ञानेश्वर आहे, छत्रपती Shivaji Maharaj आणि विठ्ठल रुक्माई. आणि सिंगल प्लेटवर आहे. आणि ह्याचे पण ह्याचे पण क्वालिटी जर आपण बघाल
ओके, सिंगल प्लेटवर आहे बघा. याची पण मागे फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर फिनिशिंग दिलेली आहे.
एकदम थ्री डी आहे.
आणि मटेरियल एक्झॅक्टली कुठलं मटेरियल एक्झॅक्टली?
हा पॉलीरेझिन मटेरियल असतात.
Polyresin. Okay
पॉलीरेझिन म्हणजे हा मार्बल सारखा एक मटेरियल आहे, waterproof असतात.
okay ओके
ही लॉंग लास्टिंग आहे. म्हणजे जर आपण याला व्यवस्थित ठेवला तर आपण वीस दहा वीस वर्ष एकदम चांगल्या पद्धतीने ठेवू शकतात मंदिरात.
ठेवू शकतो. ओके
हा खराब वगैरे नाही होतात, ह्याचे वजन कमी नाही होणार, फेड नाही होणार, शे शेडिंगचे काय प्रॉब्लेम नाही येणार आहे.
ओके ओके.
एकदम चांगलं मटेरियल आहे पॉलीरेझिन. आणि ह्याच्यामध्ये पण जर आपण बघितलं तर संत तुकाराम महाराज,
याच्यामध्ये पण फिनिशिंग बघा, फिनिशिंग खूप सुंदर दिलेली आहे.
फिनिशिंग एकदम चांगली आहे. ह्याचे हा मूर्तीचा एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड पण आहे. छत्रपती Shivaji Maharaj तुकाराम संत तुकाराम महाराज यांना भेटायला गेलंय आणि महाराजांची इच्छा होती की त्यांना हा क्षत्रिय धर्ममध्ये मारकाट असतात, त्यांना नाही करायचं.
हम्म.
तर त्याच्याबद्दल तुकाराम महाराजांनी यांनी सांगितलं की नाही, तुझा धर्म आता क्षत्रिय धर्म आहे, तुला मुघल सत्तापासून मारघाट को क्या बोलते
मध्ये बरोबर मराठीतच
हा तू तू हा तुला लढाई वगैरे करायचंच आहे आणि हा सांगून त्यांना परत पाठवलं.
लढाईमध्ये लढाई. ओके
असा याचे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आहे आणि हा तेच आम्ही मूर्तीमध्ये प्रस्तुत केलेलं आहे.
ओके, हिस्टॉरिकल जी बॅकग्राऊंड दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्रस्तुत केलेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये वारकरी सेटमध्ये छोटे सेट पण आहे. ह्याच्यात तुम्हाला संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर आणि विठ्ठल यांचे तीन तीन कॅरेक्टरचे कॉम्बो आहे.
विठ्ठल, हा
थ्री डी मूर्ती आहे, पूर्ण थ्री डी मूर्ती आहे.
मेन म्हणजे फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, फिनिशिंग खूप सुंदर आहे मूर्त्यांची. प्रत्येक मूर्त्यांची फिनिशिंग एक नंबर आहे.
एक नंबर आहे सर.
तर नक्कीच या ठिकाणी या आणि या मूर्त्यांचे कलेक्शन बघा. आणि जे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही, जे तुम्ही खरोखर समोर येऊन बघाल ना तर तुम्हाला खूप असं म्हणजे उठून म्हणजे बोलतात ना एकदम मूर्ती अट्रॅक्टिव्ह दिसेल तुम्हाला. मी तर पहिल्यांदाच बघितले अशा मूर्त्या, फिनिशिंग खूप सुंदर आहे. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि मूर्त्या परचेस करा इकडून.
वरती आम्ही फोटो टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि आम-, आमची मूर्त्यामध्ये ते तुम्ही कम्पेअर करू शकता. ते, अ, फिनिशिंगमध्ये किती गॅ-, गॅप आहे आणि आमचे मूर्ती ममास चॉईसमध्ये मूर्ती जे, जे मूर्ती आहे त्याचे, अ, बेनिफिट काय आहे ते तुम्ही, अ, चेक करू शकतात. आणि ऑर्डर, अ, ऑर्डर करण्यासाठी nine three two triple one three two zero four या नंबरवरती आपण कॉल किंवा मेसेज करू शकतात. All over India delivery available आहे.
गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बोललेला होतात की तुमच्या ज्या मूर्त्या आहेत ते वॉटर रेजिस्टंट आहेत, बरोबर आहे?
येस सर, बरोबर.
तर तुम्हाला आज मला म्हणजे तुम्ही आज मला प्रूफ करून दाखवा एक्झॅक्टली वॉटर रेजिस्टंट खरोखर आहेत का या.
ओके, म्हणजे तुम्हाला डेमो पाहिजे, ठीक आहे.
हां, कारण की आपले व्ह्युअर्स विचारतात की खरोखर हे मूर्त्या वॉटर रेजिस्टंट आहेत का.
हाय हाय हाय, मी तुम्हाला एक लाईव्ह डेमो देतो की तुम्ही कशा व्हिडिओ वॉश करू शकतात.
हां चला,
हा बघा, हे मूर्ती आहे, ही, ही आपण तुम्हाला वॉश करून दाखवणार आहे.
ओके
साठी आपण असे प्रेशर पंप यूज करू शकतात. हा बघा,
ओके, हे पूर्ण तुम्ही वॉश करू शकता. हां, बघा पूर्ण वॉश केले हो,
हा वरचे जे काही डस्ट वगैरे आहे ते हा क्लीन होऊन जाईल.
तर अशा रीतीने धुवू शकतो आपण. नाही पण प्रेशर पंप तर कोणाला कोणाकडे मिळणार नाही मग कुठे.
मम्मा चॉईसमध्ये सर्व अवेलेबल आहे.
ओके, हे पण तुमच्याकडे मिळेल काय?
हा हा बघा, बिफोर अँड आफ्टर.
ओके ओके. जर तुम्ही हाऊस होल्डची आयटमची जर व्हिडिओ नाही बघितली असेल ना तर इकडे मी लिंक दिलेली आहे, तिकडून तुम्ही ती सुद्धा व्हिडिओ पाहू शकता.
आमचा नंबर पण स्क्रीनवर रिफ्लेक्ट होत असेल, तुम्ही कॉल करू शकता. Thank you sir, thank you.
Thank you.
तुमचा आणि आपल्या व्ह्युअर सर्वांचा thank you so much. असाच येत राहा आणि ममास चॉईसवरून तुमचे प्यार देत राहा.
देत राहा.
Thank you.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे मूर्त्यांचे कलेक्शन हे नक्कीच कम नक्कीच कमेंट करून कळवा. त्याशिवाय या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेलच, तरी पण पुन्हा सांगतो, या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला अंजरनगरला यायचं आहे. हे जे शॉप आहे ते अंधेरी ईस्टला अंजरनगरला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला यायची सुविधा आहे, म्हणजे बसची पण सुविधा आहे आणि ऑटोची सुद्धा सुविधा आहे. बसने जर यायचं असेल three three nine four four one, तीनशे ब्याण्णव, तीनशे आठ अशा बऱ्याच साऱ्या बस जातात. आणि तुम्हाला या बसने आघाडीनगर या स्टॉपला उतरायचं आहे. इकडून उतरल्यानंतर तुम्हाला कोणालाही विचारलं अंजरनगर तर तुम्हाला कोणीही सांगेल. त्याशिवाय या ठिकाणी जर रिक्षाने जायचं असेल तर ट्वेंटी रुपीज पर पर्सन आहे रिक्षाने जायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी येऊन अ, मूर्त्यांचे कलेक्शन पहा. व्हिडिओमार्फत बघण्यापेक्षा तुम्ही समोर जर इथे येऊन पाहिलात तर तुम्हाला माहिती पडेल की व्हिडिओ सॉरी आपले मूर्त्यांचे कलेक्शन कसे आहे ते. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत, तर नक्कीच या ठिकाणी येऊन भेट द्या आणि वस्तूंचा लाभ घ्या. चला तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग बाय बाय.
बाय.